नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. तमिळनाडूमध्ये पुढच्या वर्षी निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी वातावरण आत्तापासूनच तापायला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचा संदर्भ आम्ही वारंवार तमिळनाडूच्या बाबतीमध्ये असा देतो की ज्या ठिकाणी त्या पक्षाचा कुठलाही आधार आत्तापर्यंत नव्हता, त्याचे प्रतिनिधी कधी निवडूनही येत नव्हते, अगदी किरकोळ, तरीही सातत्यानं म्हणजे 2014ला दिल्ली सत्ता मिळाल्याच्या नंतर भाजपने मोठ्या प्रमाणामध्ये तमिळनाडूमध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली. ज्या ठिकाणी कुठल्याही राजकीय यशाची शक्यता नाही त्याही ठिकाणी इतकी शक्ती खर्च केली. आत्ता काँग्रेसचं अधिवेशन संपन्न झालं गुजरातमध्ये आणि आम्ही तेव्हा त्याच्यावरती टीका करायला आलो किंवा काँग्रेस आणि भाजपचं वय एकच आहे, 45 80ला ह्या काँग्रेस आयची सुरुवात झालेली आहे आणि 80लाच भाजपची पण सुरुवात झालेली आहे. हा वेगळा मुद्दा मी वारंवार मांडतोय म्हणून त्या दोघांची तुलना झाली पाहिजे. आत्ताचं जे उदाहरण आहे की त्या ठिकाणीचं राजकारण DMK आणि AIADMK या दोन पक्षामध्ये विभागलेलं होतं. कुठल्याच राजकीय पक्षाला तिथे जागा नव्हती. 2019ची निवडणूक AIADMK बरोबर भाजपने लढवल्याच्या नंतर त्यांचे जे तिथले नेते ज्यांना पुढे केलं गेलं, अण्णामलाई अतिशय लोकप्रिय आहेत, तरुण आहेत, ते दलित वर्गातले आहेत, ते त्यांचा चेहरा पुढे केला. त्यांच्या हट्टाखातर AIADMKशी म्हणजे युती मोडली आणि स्वतंत्रपणे लढून ह्या आधीची विधानसभा आणि त्याच्या तसंच लोकसभा सुद्धा ह्या दोन्ही वेळेस पूर्ण प्रयत्न केला आणि जेव्हा पुरेसं यश मिळालं नाही तरी एक गोष्ट सिद्ध झाली की 11% इतकी मतं भाजपनी त्या ठिकाणी मिळवली. पहिल्यांदाच असं घडतंय की या दोन प्रादेशिक पक्षांच्या भांडणामध्ये कुठल्या तरी राष्ट्रीय पक्षाला इतक्या मोठ्या प्रमाणात मतं मिळवता येतात. आता हा फरक बघा काँग्रेस आणि भाजपमधला. आपल्याला जिंकायचे म्हणल्याच्या नंतर सगळे मतभेद बाजूला ठेवून ज्या आपल्या नेत्याला आपण पूर्णपणे स्वातंत्र्य दिलं होतं, सगळं स्वतंत्रपणे लढवून निवडणूक लढवली, सगळी शक्ती खर्च केल्याच्या नंतर आत्ता या 2026च्या विधानसभा निवडणुकीत DMKचा पराभव करायचा असेल तर आपल्याला बाकीचे मतभेद बाजूला ठेवून AIADMK बरोबर हात मिळवणी करावं लागेल. इतकंच नाही तर त्याच्यामध्ये अडथळा ठरणारा आपला जो नेता आहे, जो कर्तृत्ववान आहे, त्याला त्या ठिकाणच्या नेतृत्वाहून बाजूला करून त्याला राष्ट्रीय राजकारणात घेऊ, त्याचं काय पुढचं करू. पण त्या ठिकाणी दुसरा एक नयनार नावाचा वेगळा असा तरुण आमदार तो पुढं करून प्रदेशाध्यक्ष म्हणून आता आपल्याला आखणी करावं लागेल. हा चतुरपणा असतो.
भाजपला यश मिळेल का पुढच्या निवडणुकीमध्ये? ते आणि AIADMK हे जे सगळी युती आहे ही 10 वर्ष सतत चालत आलेली DMKची जी सत्ता आहे, एरवी 5-5 वर्षानंतर बदल होत होता, पण इथे पहिल्यांदा सलग त्यांची सत्ता राहिलेली, आता त्यांना हरवायचं मोठं आव्हान आहे. ह्यासाठी राजकीय तडजोडी करण्याचा शहाणपणा जो भाजपने दाखवला असा कधी काँग्रेसने दाखवलेला आहे का? आत्ताची जी गोष्ट आहे किंवा साधी गोष्ट आहे की बिहारमध्ये निवडणूक आहे, तुम्ही अधिवेशन मात्र गुजरातमध्ये घ्यायला लागले, काँग्रेसची गोष्ट आहे आत्ताची. त्या ठिकाणी प्रत्यक्ष तुमचं अधिवेशन झालं पाहिजे, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना बळ दिलं पाहिजे, त्या ठिकाणी तुमची सगळी आखणी झाली पाहिजे. किंवा जसं आपल्या नेत्याला बाजूला ठेवून आपल्या नेत्याचा जो तसं तो छोटा मोठा जो काही अहंकार आहे तोही नेता मोठ्या मनाने तिथं बसू नये मंचावरती, की ज्याला स्वतःला AIADMK बरोबर E.P. Palaniswami त्यांचे जे नेते आहेत जयललितेच्या नंतर ज्यांच्या हातामध्ये सूत्र आलेली आहेत त्यांच्याबरोबर यांचे प्रत्यक्ष मतभेद असताना सुद्धा आपल्याला पराभव करायचं म्हणलं तर ह्या तत्वाला मुरड घालून आपण मोठ्या एखाद्या हितासाठी छोट्या छोट्या बाकीच्या गोष्टीला बाजूला ठेवलं पाहिजे. म्हणून ते दोघे एका मंचावर बसून कुठलंही वादग्रस्त असं वक्तव्य किंवा कुठलेही मतभेद अण्णामलाईंनी व्यक्त केले नाहीत. त्यांना राज्याच्या राजकारणात काढून केंद्रामध्ये काहीतरी भूमिका दिली जाईल वगैरे वगैरे असं म्हणलं तर ते नंतर होईल. आणि नेमकं मी तुम्हाला आत्ताचंच उदाहरण सांगतो, ह्याच बिहारमध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. राहुल गांधींनी एक पदयात्रा त्यांचे तथाकथित the great युवकांचे श्रद्धास्थान असलेले हे नेते, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत कन्हैया कुमार सारखे, ज्यांना आता नेता म्हणून पुढे केलं जात आहे, की ज्यांना साधी एकही निवडणूक आजपर्यंत जिंकता नाही आली, ते कम्युनिस्टांकडून होते तेव्हाही त्यांचा पराभव लालूनी उमेदवार उभा केला आणि त्याचा फायदा भाजपला झाला आणि भाजपत निवडून आला. मग दिल्लीला आणलं त्याला, दिल्लीच्या निवडणुकीत हारले. ज्या कन्हैया कुमार यांच्याशी लालू प्रसाद यांच्या पक्षाचे मतभेद आहेत त्याच कन्हैया कुमारांना पुढं का केलं जात आहे? आत्ता त्यांची एक मुलाखत ABP माझावरती आत्ताच झाली, काय वाटेल तशी त्यांनी बडबड केलेली ती ठीक आहे, तुम्ही भाजपवरती संघावरती टीका करा. जेव्हा त्यांना वारंवार असं विचारलं की तेजस्वी यादव हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहेत का तुमच्याकडून, इंडिया आघाडीकडून, ते बोलायला तयार नाहीत. ह्याच्यामध्ये जो काँग्रेस पक्ष, ह्याच्यात कन्हैया कुमारचा काय दोष आहे ते मी बाजूला ठेवतो. काँग्रेसचा धोरणात्मक पातळीवरचा घोळ बघा कसा आहे, ते दुसरीकडे भाजप. मी परत सांगतो की यश अपयश काय मिळेल ही नंतरची गोष्ट आहे, प्रत्यक्ष तुमची कृती काय आहे. भारतीय जनता पक्ष मागची निवडणूक AIADMKच्या विरोधामध्ये स्वतंत्रपणे लढवलेली असताना सुद्धा ज्या नेतृत्वावर टीका केली, आत्ताचे 3 प्रसंग असे आहेत. नितीश कुमार त्यांच्याशी जुळवून घेतलं, बिहारमध्ये यश मिळवलं. चंद्रबाबू नायडू त्यांनी तर यांच्या विरोधात अविश्वास दर्शक ठराव आणला होता संसदेमध्ये.
आणि तरीही पुढे जेव्हा निवडणूक लढवायची वेळ आली त्यावेळेस त्यांच्याशी जुळवून घेतलं. त्याचा परिणाम म्हणून जेव्हा मतं आता बहुमतासाठी कमी पडलं तेव्हा विना तक्रार त्या चंद्रबाबू नायडूंनी भाजपला म्हणजे मोदी सरकारला पाठिंबा दिला. ह्याला म्हणतात राजकीय चतुरपणा. म्हणजे आत्ताची गोष्ट आहे, भाजपने 3 ठिकाणी अशा तडजोडी केल्या म्हणा, 3 नाही अजून एक चौथं म्हणजे या मी तुम्हाला सांगतोय ते तमिळनाडूमधलं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अजित पवारांबरोबर जुळवून घेण्याचं काहीही कारण नव्हतं. पण ज्या पद्धतीनं मराठा संघटना सगळ्या जातीवादाचं विष कालवत होत्या, अशा प्रसंगी अजित पवारांसारखा गट, मोठा पक्ष आपल्या पाठीशी असणं आवश्यक आहे. जेव्हा की आत्ता अजित पवारांची प्रत्यक्षात गरज नाहीये भाजपला, म्हणजे आकड्यांच्या दृष्टीनं एकनाथ शिंदेच्या बरोबरची युती पुरेशी आहे. तसं असताना सुद्धा सामाजिक पातळीवरती शांतता राहावी आणि पुढं फायदा मिळावा म्हणून, आणि ह्याही जेव्हा अशी युती केली, लोकसभेमध्ये अपयश मिळालं तरीही भाजपचं नेतृत्व बावचळून गेलं नाही. भाजपच्या स्थानिक नेतृत्वाने कुठलेही वाकडे तिकडे उद्गार काढून समाजामध्ये, समाज माध्यमावर इतर कुठे बोलून आपल्या ह्या राजकीय युतीमध्ये कुठलंही विष कालवलं नाही. आपणच स्पष्टपणे आपण एकत्र आहोत हे चित्र उभं केलं. अगदी आत्ता सुद्धा गृहमंत्री रायगडावरती जेव्हा गेले शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी, तेव्हाही या घटक पक्षातल्या सगळ्यांनी एकीचं दर्शन घडवलं. म्हणजे बिहार, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, त्याच्यानंतर महाराष्ट्र आणि आता चौथं म्हणजे तमिळनाडू. ह्या तिन्ही चारही ठिकाणी भारतीय जनता पक्ष आपले विरोधक असलेल्या राजकीय पक्षाला, त्यांच्या नेत्याला सुद्धा आपल्याबरोबर समाविष्ट करून घेऊन कुशलतेने असा सगळा कारभार कसा चालवता येऊ शकतो याचं उदाहरण समोर ठेवतायत. अगदी NDA मध्ये त्या बिहारमध्ये चिराग पासवानचा गट हा नितीश कुमारांच्या विरोधामध्ये आहे, पण तरीही त्या दोघांना बरोबर चिराग पासवान यांचा पक्ष बरोबर घेतला, त्यांना केंद्रामध्ये मंत्री केलं आणि राज्यामध्ये नितीश कुमारांनाच मुख्यमंत्रीचा चेहरा म्हणून ठेवलेला आहे. स्वतःच्या आमदारांची संख्या जास्त असताना सुद्धा. हे सगळी उदाहरणं असं सांगतात की भाजप राजकीय दृष्ट्या किती गंभीर आहे, किती प्रयत्न करतोय. पुढच्या वर्षी निवडणूक असताना आजपासून ते तमिळनाडूमध्ये प्रयत्न करतायत. आपल्या नेतृत्वाला संधी दिली, त्यांनी प्रयत्न केले, 11% इतके चांगलं यश मिळालं, पण प्रत्यक्ष सरकार मात्र आपण आणू शकलो नाहीत हे लक्षात घेऊन त्या दृष्टीनं तडजोड म्हणून AIADMKशी जुळवून घेतल्या जात आहे. आणि तेव्हा ज्या नेत्यानं आधी विरोध केला होता तोच नेता ही सगळं शांतपणे समजून घेऊन तसं अतिशय प्रगल्भतेने हे सगळे नेते मंचावर वावरतायत. जेव्हा पत्रकार विचारतात तुमचा चेहरा कोण मुख्यमंत्री पदाचा, तेव्हा सरळ त्यांनी बिनधास्तपणे पलानीस्वामींचं नाव घेतलेलं. आणि आज बिहारमध्ये काँग्रेसवाले लालू प्रसाद यादवांचे the great चिरंजीव तेजस्वी यादवचं नाव घ्यायला तयार नाहीत, तेजस्वी यादव यांचं नाव घ्यायला तयार नाहीत, पप्पू यादव या दोघांशी हे करायला तयार नाहीत. हे निवडणुकीच्या पहिलं सांगतोय मी.
आणि ती निवडणूक तर 5च महिन्यावरती आहे. बिहारची निवडणुकीला तर तमिळनाडूची निवडणूक पुढच्या वर्षी आहे. हे वारंवार समोर दिसतं. राजकीय दृष्ट्या जो चतुरपणा करायचा असतो, जे प्रत्यक्ष कृती करायची असते, तळागाळामध्ये पोहोचून कायमस्वरूपी प्रयत्न करायचे असतात, ह्याच्या बाबतीमध्ये काँग्रेस पूर्णपणे झोपी गेलेला पक्ष आहे. आणि पुढं कोणाला केलं जाते, जसं त्यांना नवज्योत सिंग सिद्धू सारखे उटपटांग लोक किंवा नंतर चरणजीत सिंग चन्नीला आणून बसवलं होतं पंजाबमध्ये, अमरिंदर सिंगांना बाजूला ठेवून. आणि आता तसंच बिहारमध्ये कन्हैया कुमार सारख्यांना पुढं दिले जात आहे. गुजरातमध्ये तर काय चाललंय त्यांनाही कळायला मार्ग नाही, कारण की प्रत्यक्ष त्या सभेमध्ये आपलाच नेता राहुल गांधी आपल्याच लोकांना म्हणतो की अर्ध्यापेक्षा जास्त तर भाजपचेच लोक आहेत म्हणून. काय बोलायचं आता? तमिळनाडूतल्या ह्या राजकीय खेळीच्या नंतर अमित शहांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि राजकीय दृष्ट्या एक तगडं आव्हान तमिळनाडूमध्ये इंडिया आघाडीच्या समोरही उभं आहे आणि तथाकथित दक्षिणेचं जरा वेगळेपण जपू पाहणारे, सनातनला शिव्या देणारे DMK सारखा जो पक्ष आहे त्याच्याही अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. एक तगडं आव्हान उभं करून भाजपनी विरोधकांच्या समोरती एक गहन असा प्रश्न उभा केला की याचं उत्तर कसं शोधायचं. बघूयात काळानुसार काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.